नमस्कार मित्रांनो, मी आर्किटेक्ट Vivek Rasal आणि आपण आपल्या कंप्लीट वास्तुशास्त्र कोर्सच्या तिसऱ्या भागात सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाचा विषय बघणार आहोत, तो म्हणजे दिशांचा. तर वास्तूमधील दिशा कोणत्या, म्हणजे ज्या आपल्या चार दिशा आहेत त्याचा आपल्या घरावर परिणाम कसा होतो आणि कोणत्या दिशेला काय ठेवावे आणि काय टाळावे. तर व्हिडिओला सुरुवात करू. पहिला पार्ट आहे आपला तो म्हणजे दिशा का महत्त्वाच्या आहेत. तर वास्तुशास्त्रामध्ये दिशा हे घराचं मुख्य फाउंडेशन आहे. सूर्यप्रकाश, हवामान, तापमान, ऊर्जा प्रवाह हे सर्व दिशा बदलल्या की बदलतात. म्हणजे चार दिशांचे हे चार वेगवेगळी कामं असतात. म्हणूनच घरातील प्रत्येक रूमची प्लेसमेंट हे दिशा ओळखून करणे आवश्यक असते. दिशा चुकीची म्हणजे ऊर्जेचा इम्बॅलन्स होतो, त्यामुळे घरातील अडथळे, स्ट्रेस किंवा कन्फ्लिक्ट्स वाढू शकतात. आपली पहिली दिशा आहे ती म्हणजे पूर्व दिशा. तर ईस्ट म्हणजे आपली सूर्य उगवायची दिशा आहे. ही दिशा आपल्याला नवीन ऊर्जा, सकारात्मकता, आरोग्य आणि प्रकाश दर्शवते. तर ईस्ट डिरेक्शन आहे म्हणजे आपली जी पूर्व डिरेक्शन आहे ती कशासाठी सुटेबल आहे, तर living room, balconies, children's room आणि मेन एंट्रन्स. तर ही सगळ्यात मेन एंट्रन्ससाठी पूर्व दिशा ही फार ऑस्पिशियस म्हणजे फार एकदम अशी पवित्र मानली जाते. त्यात काय अवॉइड करायचं आहे, toilets, heavy storage, septic tanks ह्या गोष्टी आपल्याला स्ट्रिक्टली अवॉइड करायच्या आहेत. ईस्ट ओपन, जास्त ओपन आणि क्लीन ठेवली तर घरातील नैसर्गिक ऊर्जा पण वाढते. त्यानंतर आहे पश्चिम दिशा. पश्चिम दिशा ही दुपारनंतर गरम होते पण इव्हिनिंग ब्रीज देते. म्हणजे काय की आपले एक 5-6 वाजून गेले की संध्याकाळी कशी शांत आणि थंड हवा आपल्याला पश्चिम दिशेकडून प्राप्त होते. तर ही सुटेबल कशासाठी आहे, ही staircase, storage room, study room, guest room यासाठी. आणि आपल्याला वेस्ट दिशेत आपल्याला ह्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत, म्हणजे kitchen, underground tank, main entrance. आणि किचन का आपल्याला अवॉइड करायचं आहे, आपण ज्याला फोडणी वगैरे टाकतो ना, तर त्यावेळेला पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे ना ती फोडणी सगळी घरभर पसरते. अंडरग्राऊंड वॉटर टँकचं सुद्धा तेच आहे. जास्त करून काय की सेप्टिक टँक जे असतात ना ते वेस्ट साईडला शक्यतो टाळावे, कारण त्याचा सुद्धा वास आपल्या घरातच येऊ शकतो. आणि मेन एंट्रन्सला काय थोडेफार करेक्शन्स केले वास्तूचे की होऊन जातं, त्याला काय प्रॉब्लेम नाही. फक्त काय आहे की मेन आपला एंट्रन्स आहे तो पश्चिम दिशेला आल्यामुळं काय होतं की ज्यावेळेला 3-4 वाजायला लागते ना, तर त्या वेळेला मेन एंट्रन्समधून हीट आणि सनलाईट आपला डायरेक्ट घरात येतो, जो कसा थोडा वियर्ड असतो, तो थोडा आपल्याला इरिटेट करू शकतो. म्हणून आपण जरा मेन एंट्रन्स देतो पण थोडंसं त्याला काहीतरी शेडिंग डिव्हाइस वगैरे आपण त्यात वापर करतो, म्हणजे परगोला असतील किंवा एक डमी वॉल असेल तर ती आम्ही तिथं इंट्रोड्यूस करतो.
त्यानंतर आहे उत्तर दिशा. तर ही दिशा आपल्याला सर्वांना माहिती आहे की एकदम फार शुभ मानली जाते, कारण ही कुबेर देवताची दिशा आहे अशी आपल्यात मान्यता आहे. म्हणजे काय, आर्थिक प्रगतीची जी दिशा आहे ती. तर नॉर्थ डिरेक्शनला आपण मेन एंट्रन्स म्हणजे देतो, म्हणजे देतोच, जर असेल देता येत तर आपण देतोच. लिव्हिंग रूम ठेवतो, ऑफिस किंवा वर्क प्लेस आपण त्या एरियात प्रोव्हाइड करतो. विंडोज तर भरपूर आपण तिथं प्रोव्हाइड करतो, कारण नॉर्थ दिशेला म्हणजे उत्तर दिशेला हा डिफ्यूज सनलाईट येतो, त्याचा हार्श सनलाईट येत नाही. जसं की दक्षिण दिशेकडून कसा हार्श सनलाईट येतो, त्याचा खूप त्रास होतो. म्हणजे हार्श सनलाईट म्हणजे काय, उजेड येतो तर येतो, पण तो एकदम प्रखर असतो, डोळ्याला त्रास देणार असतो, शांत नसतो आणि तो एकदम हीट पण आपल्याला देतो. साऊथ दिशेकडून जो सनलाईट येतो त्याचा खूप त्रास होतो. उत्तर दिशेकडून तसं नाही, उत्तर दिशेकडून जेवढा पण सनलाईट येतो तो डिफ्यूज आणि शांत असतो, त्याचा डोळ्याला त्रास होत नाही अजिबात. तर तिथं अवॉइड काय करायचं आहे की किचन आपण तिथं अवॉइड करायचं आहे. आणि जे एल्डरली लोकं असतात, म्हातारी लोकं, त्यांच्यासाठी सुद्धा तिथे जे बेडरूम आपण प्रोव्हाइड करतो ते अवॉइड करायचं आहे आणि टॉयलेटसुद्धा अवॉइड करायचे आहेत. आणि नॉर्थ दिशा हे एकदम नीट आणि अडथळे विरहित ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दक्षिण दिशा, दक्षिण दिशा ही अधिक तापमान देणारी असते, मगाशी मी तुम्हाला सांगितलंच. आणि चुकीच्या वापराने कॉन्फ्लिक्ट्स वाढू शकतात. कॉन्फ्लिक्ट्स वाढू शकतात म्हणजे काय, ज्यावेळेला असं घरात हीट आले की असा रखरखपणा वाढतो, रखरखपणा वाढला की नाही तर आपल्यात कॉन्फ्लिक्ट्स वाढू शकतात. पण त्याचा योग्य वापर केला तर घराला स्टॅबिलिटी पण देता येते. आता ही सुटेबल कशासाठी आहे, ही मास्टर बेडरूम, स्टेअरकेस, घरातील एक छोटीशी जिम असेल किंवा स्ट्रॉंग वॉल प्लेसमेंटसाठी ही दिशा वापरली जाते. का आपण दक्षिण दिशा थोडी वजनदार ठेवतो, ती वजनदार ठेवणं हे चांगलं मानलं जातं. अवॉइड काय करायचं आहेत, मेन एंट्रन्स स्ट्रिक्टली अवॉइड करायचे आहेत, वॉटर एलिमेंट्स पण अवॉइड करायचे आहेत आणि किचन नियर साऊथ वेस्ट हे पूर्णपणे टाळायचं आहे. आपण किचन देतो ते साऊथ ईस्टला देतो, म्हणजे आग्नेय कोपऱ्यात आपण ती दिशा देतो. तर ह्या चार दिशांचं एक मध्य असतो, म्हणजे जसं की साऊथ ईस्ट झाला, नॉर्थ वेस्ट झाला. तर आता पहिली आहे ती नॉर्थ ईस्ट आहे. नॉर्थ ईस्ट म्हणजे काय, ईशान्य दिशा. तर त्याच्यामध्ये जल शुद्धता, येते, त्यामुळे आपण तिथं पूजा रूम, मेडिटेशन आणि स्टडी हा देतो. टॉयलेट आपण तिथे अवॉइड करतो. दुसरे आहे ते साऊथ ईस्ट आहे, म्हणजे आग्नेय. त्यात अग्नितत्व असल्यामुळे आपण तिथे किचन देतो. मास्टर बेडरूम तिथे टाळायचं आहे. तिसऱ्या दिशेला आहे, तिसरी दिशा ही जी आहे आपली ती साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य कोपरा, म्हणजे तिथे पृथ्वी तत्व असते, तिथं आपण मास्टर बेडरूम, स्टोरेज आणि लॉकर्स देतो. आणि साऊथ वेस्ट म्हणजे ही नैऋत्य दिशा आहे ती सुद्धा आपण जड ठेवायचा प्रयत्न करतो आणि तिथे टॉयलेट्स टाळायचे आहेत. आणि चौथी दिशा आहे ती नॉर्थ वेस्ट म्हणजे वायव्य, म्हणजे वायुतत्व, जिथे आपण guest room, living room, toilets देऊ शकतो. पूजाघर किंवा टेम्पल किंवा एखादं मेडिटेशन रूम असेल तर ती तिथे द्यायची टाळायची आहे. तर दिशा ओळखण्यासाठी आपल्याला मोबाईलचा कंपास वापरता येतो, पण तो कॅलिब्रेट असणं फार गरजेचं आहे. आता घराच्या मेन डोअरपासून दिशा मोजायची नाही आहे, ती आपल्या प्लॉटच्या ओरिएंटेशनपासून ती आपण दिशा मोजतो. म्हणजे आपण घर बांधल्यावर दिशा मोजायची नाही आहे, आपण ज्यावेळेला घर बांधायच्या आधीच प्लॉटवर जातो त्यावेळेला आपण कंपासने आपण तिथे आपण दिशेचं परफेक्ट मार्किंग करू शकतो. गुगल मॅपवरून सुद्धा आपल्याला दिशा आपण ठरवू शकतो, बघू शकतो, क्रॉस चेक करू शकतो. आणि नकाशात हे कंपल्सरी असतं की जिथं आपण प्लॅन्स वगैरे देतो, एलिव्हेशन सेक्शनमध्ये देत नसतात, फक्त प्लॅन्समध्ये. मग तो साईट प्लॅन असेल, लोकेशन प्लॅन असेल, फ्लोअर प्लॅन असेल, तिथे आपल्याला नॉर्थ दिशा ही प्रॉपरली करेक्टली एकदम मार्क केलेली पाहिजे. तर आज आपण ह्या दिशांचं महत्त्व समजून घेतलेलं आहे. पुढच्या भागात आपण प्लॉट्स विषयी बघणार आहोत की प्लॉटची निवड कशी करायची, जमिनीचा आकार कसा कोणता घ्यायचा आहे, सगळ्यात चांगलं वास्तूनुसार प्लॉटचा आकार कोणता आहे हे बघायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. Bye bye.